तमाम विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, महाराष्ट्र पोलीस भरती 2025 संदर्भात आपण अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर बघा, पोलीस भरतीची वाट पाहणाऱ्या सर्व माता आणि ज्या काही आपल्या मैत्रीण असतील किंवा मित्र असतील, म्हणजे जेवढे पण विद्यार्थी आहेत, तर सगळ्यांसाठी खुशखबर आहे पोलीस भरतीची तयारी करणारे तरुण आणि तरुणींसाठी. तर पोलीस भरती फायनली कधीपर्यंत जाहिरात तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि फॉर्म भरायला कधी सुरुवात होईल, किती जागांसाठी भरतीला सुरुवात होणार आहे, तर सगळं देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेबांनी क्लिअर केलेलं आहे. आणि सोबतच आपले मुख्यमंत्री असूनसुद्धा ते गृहमंत्री साहेब आहेत, म्हणजे पोलीस भरतीचं जे काही आहे नियोजन, तर ती कधी काढायची, काय काढायची, सगळं त्यांच्या हातात आहे. तर नेमकी अपडेट काय आलेली आहे, भरती कधी सुरुवात होणार आहे, किती जागांसाठी होईल आणि फॉर्म भरायला कधी सुरुवात होईल, सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत अपडेट देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की सगळ्यांनी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करून बेल आयकन पण प्रेस करा. येणाऱ्या सर्व पोलीस भरती संदर्भात अपडेटही तुम्हाला आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, समोर तुम्ही पाहू शकतात पोलीस भरतीवरून या ठिकाणी ताशेरे. आता नेमकी अपडेट काय, तर बघा, 3 महिन्यात नवे धोरण निश्चित करण्याचे निर्देश या ठिकाणी पाहू शकतात. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न बघा, या ठिकाणी राज्य या ठिकाणी पाहू शकतात, राज्य शासनाकडे मोफत वाटण्यासाठी मुबलक प्रमाणात पैसा आहे, मात्र शासनाची संवैधानिक जबाबदारी असलेल्या कायदा सुव्यवस्थेवर या ठिकाणी जो काही खर्च आहे, खर्च करण्यासाठी पैसे नाहीत, अशा कठोर शब्दात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने रखडलेल्या पोलीस भरतींबाबत राज्य शासनावर ताशेरे ओढले. या प्रकरणी उच्च न्यायालयाने गृह विभागाला 3 महिन्यात नवे धोरण निश्चित करण्याचे निर्देश दिलेले आहेत. पाहू शकतात, नागपूरमधील खंडपीठांमुळे वाढलेल्या अपघातांच्या प्रश्नांबाबत 2020मध्ये उच्च न्यायालयाने स्वतःहून जनहित याचिका दाखल केलेली आहे. आता महत्त्वाचं जी काही अपडेट आहे ती मी तुम्हाला आता देतो. आता याच्यामध्ये जो काही मुद्दा आहे तर तो मुद्दा काय आहे तो पण मी तुमच्या लक्षात आणून देतो. त्याच्यानंतर पुढं बघा, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गृह विभागाच्या अधिकाऱ्यांनाच गृह विभागाचे निर्णयांबाबत माहिती नाही. पोलीस आयुक्त तसेच अधीक्षक हे पदभरतीबाबत हतबलता या ठिकाणी दाखवतात. त्याच्यानंतर समाजात गुन्हेगारींचे प्रमाण वाढत आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस भरतीबाबत शासनाच्या या ठिकाणी उदासीनतेमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे, असे निरीक्षण या ठिकाणी न्यायालयाने नोंदवले. या ठिकाणी पदभरतींबाबत गृह विभागांकडून भेदभाव होत असल्याचे दिसत आहे, असेही न्यायालयाने सुनावले आहे. न्यायालयाचा जो काही मेन मुद्दा आहे, त्यांनी जी काही माहिती दिलेली गव्हर्नमेंटला, म्हणजे महाराष्ट्र जे काही राज्य शासन आहे त्यांना, तर जे काही या ठिकाणी गुन्हेगारी वाढती आहे, त्याच्यानंतर जे काही समजा रोड ॲक्सिडेंट, आता बघा याच्यामध्ये मुद्दा एकच आहे सांगण्याचा की भरती सुरू करा, कारण जे काही पोलीस बळ कमी पडत आहे, आता त्याच्यामध्ये गुन्हेगारी वाढत आहे, त्याच्यानंतर पोलीस बल पाहिजे आणि कायद्यानुसार पोलीस दलामध्ये जागा रिक्त आहे, तर ज्या काही कायद्यानुसार रिक्त जागा आहे तर त्या राज्य शासनाने भरल्या पाहिजेत, त्याच्यासाठीच ही अपडेट देण्यात आलेली आहे आणि त्याच्यासाठीच हा महत्त्वाचा निर्णय देण्यात आलेला आहे. तर भरती काढा असे या ठिकाणी निर्देश या ठिकाणी न्यायालयाने दिलेले आहेत आणि याच्यामुळंच या ठिकाणी जी काही अपडेट समोर आलेली आहे तर ती हीच आहे की 3 महिन्याच्या आत निर्देश देण्याचे आदेश या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे पोलीस भरतीचं जे काही महत्त्वाचं नियोजन आहे ते तुम्हाला सुद्धा माहिती आहे की नुकतीच जी काही पार पडलेली भरती आहे 17,000 जागांसाठी, तर त्याच्यामध्ये त्या मुलांचं अर्ध्याच्या वरती मुलांचं ट्रेनिंग कंप्लीट झालेलं आहे आणि अर्ध्यांचं आता चालू आहे. ते ट्रेनिंगसुद्धा लवकरात लवकर कंप्लीट होऊन जाणार आहे आणि महत्त्वाचं नवीन भरतीला सुद्धा सुरुवात होईल. आता समजा आज जर भरती सुरू झाली तर असं नाही की भरती 2च महिन्यात आटपल. भरती सुरू झाली की त्याच्यानंतर समजा फॉर्म भरायला सुरुवात झाली की 1 महिना फॉर्म भरायची प्रोसेस चालते, मग कुठंतरी 2-2.5 महिन्यानंतर या ठिकाणी पेपर होतो किंवा ग्राउंड होतं. आता बघा महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये पण टप्पे टप्पे असतात, तुम्हाला माहिती आहे. समजा या ठिकाणी फॉर्म भरल्याच्या 1.5-2 महिन्यानंतर ग्राउंड होतं, त्याच्यानंतर समजा या ठिकाणी कट ऑफ लागतो, मग कट ऑफ लागल्यानंतर त्याचा या ठिकाणी कोण कोण विद्यार्थी परीक्षेला बसतो, त्याच्यानंतर मग पेपर होतो, मग त्या पेपरचा रिझल्ट, दोन्ही मार्क या ठिकाणी ॲडजस्ट केले जातात, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट लागले, म्हणजे या प्रोसेसला भरपूर वेळ लागतो. तर त्याच्यामुळं सांगण्याचा मुद्दा काय आहे की 3 महिन्याच्या आत जे काही पोलीस भरतीबाबत निर्देश आहेत ते देण्यात आलेले, माहिती देण्याचे आदेशसुद्धा दिलेले आहे आणि भरती 3 महिन्याच्या आत जवळपास 3 महिन्यानंतर या ठिकाणी भरती सुरू होणार आहे. आता महत्त्वाचं म्हणजे किती जागांसाठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. 9 ते 10 हजार जागांसाठी भरती सुरू होणार आहे, मागच्या वेळेसच अनाऊन्समेंट करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं कुठल्याही विद्यार्थी व विद्यार्थिनीने टेन्शन घेऊ नका की भरती किती जागांसाठी. अगोदर 18,000साठी झाली होती फर्स्ट भरती लॉकडाऊन नंतरची, त्याच्यानंतर 17,000 आणि आता 10,000 असा आकडा या ठिकाणी समोर येत आहे. तर अशा पद्धतीने भरती, आणि तुम्हाला सुद्धा एक सांगतो, जर भरती समजा निघणार आहे तर असं नाही आहे की जर भरतीची जाहिरात आली तरच मी अभ्यास करेल आणि तरच मी ग्राउंड करेल. तुम्हाला अगोदरपासून तयारीला लागावं लागेल, कारण तुम्हाला या ठिकाणी जी काही भरती आहे आता तुम्हाला जेवढ्या भरत्या निघतील तेवढ्या तुमच्यासाठी चांगलं आहे. पुढं चालून या ठिकाणी भरत्या निघतील पण त्याला वेळ लागेल. ही जी भरती आहे ही या ठिकाणी लवकर निघणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दाखवलं सुद्धा आहे मी की पोलीस भरतीमध्ये या ठिकाणी मोठा हा निर्णय करण्यात आलेला आहे. तर 3 महिन्याच्या जवळपास या ठिकाणी निर्देश येतील, माहिती येईल, त्याच्यानंतर जाहिरात येईल आणि फॉर्म भरायला सुद्धा त्याच वेळेस सुरुवात होणार आहे. तर तुमचंसुद्धा काय आहे की आतापासूनच तयारीला करा. त्याच्यानंतर वयोमर्यादा तुम्हाला वाढून भेटणार आहे पोलीस भरतीमध्ये, अशी सुद्धा माहिती समोर आलेली आहे. गृहमंत्री साहेबांनी माहिती जी काही दिलेली आहे मी तुम्हाला ते वेळोवेळी देत असतो. I hope video लक्षात आला असेल. भरतीची जास्तीत जास्त तयारी करा, मागच्या भरतीमध्ये ज्या चुका केल्या त्या इथं करू नका, ठीक आहे. याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. तुम्ही या ठिकाणी भरतीची तयारी जास्तीत जास्त करा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे आणि आतापासूनच करा. तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि समोरच्या पोलीस भरती संदर्भात सर्व अपडेटी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.